आंदोलन केलं जात आहे काय सांगितलं आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र पक्षाच्या वतीनं आदरणीय सुप्रियाताई जयंत पाटील साहेब आणि शशिकांत साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्यालयाच्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी काळी दिवाळी शेतकऱ्यांसाठी आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध करतो आहे काळी दिवाळीच्या माध्यमातून जे शासनाने पॅकेज जाहीर केलेलं आहे या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांचं घोर निराशा झालेली मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीनं व पुराने महाराष्ट्रामध्ये नुकसान झाले सोलापूर जिल्ह्यातसुद्धा अतिवृष्टी व पुराच्या संकटाने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले पंजाब राज्य असेल ते पन्नास हजार रुपये हेक्टरी देतो आहे आणि महाराष्ट्र शासन देऊ शकत नाही हे दुर्दैव आहे त्याच पद्धतीनं अनेक लोकांच्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे त्या शा गाळ काढण्यासाठी किमान एक लाख चार लाख पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या जमिनीसाठी द्यावेत एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला फोटो दाखवतो माडा तालुक्यातलं केवळ गाव आहे या शेतकरी जमीन एवढी वाहून गे गेलेली म्हणजे जवळजवळ आठ दहा फूट माती निघून गेलेली आहे सरकारच्या ह्या अल्पशा मदतीमध्ये या शेतकऱ्याचं नुकसान काय भरून निघणार आहे यांना एकतर दुसरीकडं जमीन दिली पाहिजे कारण आता नवीन ओढाच निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे अशा अनेक शेतकरी सीनाकाठी की त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्यासाठी शासनाने भरीव निधीतची तरतूद केली पाहिजे गाळ काढण्यासाठी सुद्धा दीड लाख रुपये दिले पाहिजेत कारण का अत्यंत तुटपुंजे अशी मदत शासनाने जाहीर केलेली आहे त्याच पद्धतीनं जनावरं घेण्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही गेला तर सत्तर हजाराच्या जा खाली जनावर मिळत नाही आज जनावरासाठी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातला बाजार अत्यंत चांगला समजला जातो जातीवंत जनावरं या ठिकाणी मिळतात तर किमान एक लाख प्रति जनावर या ठिकाणी मदत शासनाने दिली पाहिजे विद्यार्थ्यांच्या शालेय फी माफ केल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला हातभार लावला पाहिजे त्याच पद्धतीनं शेतकरी उद्व्वस झाल्यामुळं शेतमजुरांचंचही सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे जोपर्यंत बळीराजाला ताकद शासन देणार नाही तोपर्यंत हे त्याच्यावर जगणाऱ्या शेतमजुरांनासुद्धा मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतंय त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण आज हे आंदोलन करत आहोत अजून एक अडचण येते की ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी नाही त्या शेतकऱ्यांना देखील जे आहे ते पैसे काढता येतात त्यामुळे देखील अडचण जी आहे ती आता शेतकऱ्यासमोर उभी राहील पंचनामे शासनानेच केले आज टेक्नॉलॉजी एवढी आहे की या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सगळा डेटा मिळू शकतो शासनाला तर केवायसीची काय गरज आहे शासनाला मदत करायची असती तर हे आटी शर्ती घालत बसणार नाही शासन सडळ हाताने मदत करेल कारण का त्यांची माणसं फिजिकली ग्राउंडवर फिरलेली आहेत तलाडी फिरलेली आहेत कृषी अधिकारी फिरलेले आहेत पशुसंवर्धन अधिकारी फिरलेले आहेत प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात जाऊन एवढा डाटा उपलब्ध तुमच्याकडे झालेला असताना पुन्हा कशासाठी के वाय सी सरळ हाताने लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजे त्याकडे शेतकऱ्यांसाठी बाजार समिती महत्वाची असते मात्र आता एक निर्णय झाला आहे की राज्यातल्या जे सगळ्या बाजार समिती आहेत आठवड्या त्यावरती सगळ्यांकडं प्रशासक आणण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि प्रशासक सगळं कारभार बघितलं सरकार मंत्र्यांच्या नियंत्रणामध्ये सगळं काम चालणार आहे याच्यावर मी अद्यापही तो जे आर बघितलेला नाही मी वाचून त्याच्यावर मत व्यक्त करेल <क्षा> तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय पण दुसरीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील सगळे नेते ते पक्षप्रवेश ने घेत आहेत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये काल जिल्ह्यातले जे अनेक पक्षातले नेते त्या सगळ्यांचे ने प्रवेश झाले चार माजी आमदार देखील आता भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचं आहे आपण आपल्याकडे कशा पद्धतीने बघत आहे राजकीय घरामोरांकडे ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत आम्ही शेतकऱ्यांचं काम करतो स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या काळाला विरोधी पक्ष याच्यामध्ये कुठला वगैरे असं वाटत नाही कसं आहे की कोण कुठल्या पक्षात गेलं म्हणून जागा रिक्त राहत नाही नैसर्गिक प्रक्रिया असते थोडा कालावधी लागतो भरून निघायला परंतु कोण ना कोण कोणाची तरी जागा भरून काढतं आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये येणारी महानगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल नगरपरिषदा असतील पंचायत समिती असेल महाविकास आघाडी आम्ही एकत्रितरित्या सगळ्या बैठका घेणार आहोत कुठल्या जागा कुणी कशा लढवायच्या या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण शहर ग्रामीण सगळीकडे आम्ही एकत्रित बसून चर्चा करून मार्क काढून पूर्ण टाकते ना इलेक्शन लढवाची बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद